दादा किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार दादा. आणले दादा पंधरा.
पंधरा शेळ्या आणल्या आहे. या तीन कोणत्या आहे का?
काढा तिकडे.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर वल्ल्या आणलेलं आहे.
बोलल्या नाही साहेब. छे दिनला.
किती बच्चे आहे? दोन दोन का?
हा, पिल्ले दिला.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. अतुल भाऊ यांच्या शेळ्या आहे मित्रांनो, तरी जरूर कॉन्टॅक्ट करा अतुल भाऊ यांना. कुठपर्यंत मागते दादा हे?
मागोरा लिहिला चौदा चौदा हजार.
चौदा चौदा हजार रुपयाला.
बिगर पिल्लाच्या.
बिगर पिल्लाचे.
पिल्लाच्या.
पिल्लं कुठे आहे यांचे?
ते तिकडे पिल्ले.
बघू शकता मित्रांनो, यांचे पिल्लं आहे. ही पण जाणलेली मित्रांनो, बघू शकता कास पण एक नंबर क्वालिटीची शेळी मित्रांनो. हे पिलं आहे यांचे संपूर्ण. ही गाबना शेळी मित्रांनो, बघू शकता, एक नंबर पिलं आहे.